शरद पवारांना केंद्रीय सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या आधीच ही केंद्रीय सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर सरसंघचालकांइतकीच शरद पवारांना सुरक्षा देण्यात आलेली आहे. तर वाढीव सुरक्षा म्हणजे माझ्यावर लक्ष ठेवायचा प्रयत्न असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. शरद पवारांनी नव्या सुरक्षा व्यवस्थेबाबत संशय व्यक्त केलेला आहे. तर मुनगंटीवारांनी दुसरीकडे शरद पवारांचे हे आरोप फेटाळले.
मी म्हटलं तीन म्हणजे आणखी दोन कोण आहेत? तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे आर एस एसचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं. आणि देशाचे गृहमंत्री, ते गृहमंत्री आणि भागवत यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही.
आता तरी ते म्हणणार नाही की राजकारणामध्ये विरोधी पक्षाच्या सुरक्षेचा विषय गंभीरतेने राहत नाही. असं आहे की त्या ठिकाणी कुठं धोका असेल तर अशी सुरक्षा या समितीच्या माध्यमातून या सर्व गोष्टीचं आकलन करून दिल्या जाते. आणि जेव्हा आमची सुरक्षा काढली होती तेव्हा आम्ही विचारलं की मुख्यमंत्री महोदयांनी काढली का, तर ते म्हणाले समितीने. आम्ही तर ठीक आहे, विश्वास आहे तुमच्यावर, समितीने काढली, मग याचं काय राजकारण करायचं?